नमस्कार, आज करणार आहे मिरचीचे लोणचं. त्यासाठी दीडशे ग्राम मिरची घेतलेली आहे, स्वच्छ पाण्यात धुवून पुसून घेतलेली आहे आणि कट करून घेतलेली आहे. इथे आता दोन चमचे धने, अर्धा चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, तीन चमचे मोहरी, अगदी थोडीशी इथे मेथीदाणे वापरलेले आहेत. हे सर्व आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायचे आहे. जास्ती इथे आपल्याला मसाले भाजून घ्यायचे नाहीत, फक्त थोडंसं इथे परतून लगेच काढून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले सर्व मसाले आता मिक्सरमध्ये आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचे आहेत. बारीक इथे आपल्याला मसाले वाटून घ्यायचे नाहीत. या पद्धतीने असं दरदरीत वाटण करून घेतलेलं आहे. कापून घेतलेल्या मिरच्या भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. वाटलेला मसाला मी डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्यात अर्धा चमचा मीठ, एक छोटा चमचा हिंग, काश्मीरी लाल मिरची, थोडीशी हळद, थोडंसं धना पावडर, अगदी थोडासा घरातला गरम मसाला घातलेला आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि इथे फक्त गरम तेल मी हिंगवर ओतून घेत आहे. थंड झाल्यानंतर हे सर्व तेल आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे सर्व आता मसाले आपल्याला कापून घेतलेल्या मिरच्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. एक लिंबाचा इथं रस घालत आहे, अर्धा चमचा मीठ घालत आहे. इथे आता एक वाटी तेल गरम करून थंड केलेलं आहे, ते इथे आपल्याला लोणच्यामध्ये घालून सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे मिरचीचं लोणचं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.